नमस्कार मंडळी, मी अंकिता. आता आपल्या या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता आपण निघालो आहे तो मुंबईसाठी, पुन्हा आपल्या मुंबईकडे रवाना होत आहोत गावावरून येताना. आणि आम्हाला वाटेत मिळालं तर हे ट्रॅफिक आणि ऊनही प्रचंड लागायला चालू झालं होतं, कारण की आम्ही सकाळी निघालो होतो एक 5-5:15च्या दरम्यान आणि ऊन तर अर्थात लागणार होतं ह्याची माहिती होती, पण पाहिजे तसं व्हिडिओ आले नाहीत आणि हा व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येईल. तर मंडळी, आता फायनली ठरलं आम्हाला पालीवरून येताना की आपण पालीच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात आणि मग पुढे जाऊयात. सो आता आपण पालीच्या बाप्पाच्या दर्शनासाठी आत जाऊयात. आत गेल्यावर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, जिथे देवस्थान असतं तिथे अशी छोटी छोटी दुकानं असतात, जिथे तुम्ही हार, फुलं, फळं, जे पण काही बाप्पासाठी प्रसाद असतो, नैवेद्य असतो, तो दाखवण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. तसंच छोटे मोठी आपण शॉपिंगसुद्धा करू शकतो. तसे हे सगळे शॉप होते तिकडे आतमध्ये, जसं आपण एंटर करतो तसं. तर आम्हीसुद्धा हार वगैरे घेतला आणि आत गेलो.
धुंडी विनायक परंपरेनुसार प्रथम धुंडी विनायक यांचे दर्शन घेतात. हा चला.
अर्थात ही आमची धावती भेट होती बाप्पासाठी, कारण की आम्ही असं ठरवून आलो नव्हतो की बाबा आपण पालीचा गणपती बाप्पा कोण करूयात. सो ज्याच्यामुळे ज्या अवतारातून आम्ही निघालो होतो त्याच अवतारात आम्ही म्हटलं चला दर्शन घेऊयात. त्याच्यामुळे जास्त सामान पण आम्ही घेतलं नाही, कारण की एक छोटी बॅग घेऊन आम्ही पुन्हा निघालो होतो आणि बऱ्यापैकी वजन कमी झालं होतं. जाताना खूप मोठी बॅग होती आमच्याकडे, आता तशी नाही, एक हलकीशी बॅग घेतली आहे आणि बाप्पाच्या दर्शनासाठी आलो होतो. मी तर पहिल्यांदा पालीचा गणपती म्हणजे बाप्पाचं दर्शन घेणार होते. आणि मस्त असं मंदिर पण आहे, तुम्ही आजूबाजूला बघत असाल तर ते छान असं बांधकाम पण ह्याचं बघाल तर खूप खूप उत्तम होतं.
जाते की काय?
अर्थात गाभाऱ्यात आपण जाऊन फोटो किंवा व्हिडिओ करू शकत नाही, त्याच्यामुळे इथपर्यंतच तुम्हाला मंदिराचं व्हिडिओमार्फत दाखवते आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेऊन बाहेर पडलो. तर इथे तुम्हाला 2-3 फोटोज पण दाखवते की बाप्पाचं दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही इथे फोटोजसुद्धा काढले.
येण्याचा काही प्लॅन नव्हता, अचानक आमचा भयानकमध्ये प्लॅन झाला आणि आम्ही इथे पालीचा बल्लाळेश्वर गणपती आहे त्या गणपती मंदिराकडे आलो आणि दर्शनसुद्धा झाले आणि आता परत आपण मुंबईसाठी रवाना होत आहोत.
तर दर्शन घेऊन आम्ही पुन्हा निघालो होतो मुंबईसाठी. आणि मुंबईला जसं गावावरून गावाला जाताना आम्ही जो रस्त्याने गेलो, ज्या रस्त्याने गेलो पाली मार्गे, आणि त्याच मार्गाने आम्ही पुन्हा जसे आलो तसेच त्याच मार्गाने जात आहोत. आणि छान रस्ता होता, त्याच्यामुळे आम्हाला बाप्पाच्या मंदिरामध्ये थोडा आराम पण भेटला आणि थोडा आमचा ब्रेक पण झाला. त्याच्यामुळे आता थोडासा रेस्ट करून आम्ही पुन्हा निघालो होतो मुंबईसाठी. आणि हळूहळू ऊन आता वाढत चाललं होतं. तर इथे पुढे आपल्याला, जसं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये बोलले होते की आपल्याला जर इमॅजिका बघायला भेटलं तर इमॅजिकाचं थोडंसं लांबून तुम्हाला <laughs> दर्शन दाखवेन. म्हणजे जसं बाहेरूनच त्याचे मोठमोठ्या स्लाईड ज्या आहेत त्या दिसतात. सो तुम्हाला पुढे कळेलच. म्हणजे इथे आम्ही थोडं थांबलो होतो आणि समोरच बघा, तुम्हाला जर दिसत असेल तर इमॅजिका दिसतंय आपल्याला. सो इमॅजिकाच्या ज्या स्लाईड्स आहेत त्या बाहेरून पण तुम्हाला दिसत आहे. सो आता इमॅजिकाच्या इथे आपण पोचलेलो आहोत आणि बरेच जण इमॅजिकाला सुद्धा येऊन गेले असतील, सो त्यांना माहिती असेल इकडचा परिसर. आणि हा बघा, आता पण थोडंसं आम्ही जेव्हा निघालो होतो ना तेव्हा संडे होता आणि प्रचंड प्रचंड गर्दीसुद्धा होती आणि होळी होती तेव्हा, म्हणजे जी आपली मुंबईला जी होळी असते तो दिवस होता तो. हे बघा, हे इमॅजिकाच्या आतला भाग आहे, स्लाईड ज्या दिसत आहेत त्या. सो खूप प्रचंड गर्दी इमॅजिकाला सुद्धा होती आणि त्या रोडला सुद्धा होती. जसं की जनरली आम्ही ज्या टाईमला निघालो होतो तेव्हा नव्हती, पण खूप साऱ्या गाड्या तिथे होत्या. सो इथे तुम्हाला पार्किंग लॉट पण दिसेल, तेव्हा तुम्हाला कळेल की इमॅजिकामध्ये पण खूप प्रचंड गर्दी आम्ही जेव्हा निघालो होतो तेव्हा होती. आणि हा जो पार्किंग लॉट आहे, जो एरिया दिला होता ग्राउंड पूर्ण पार्किंगचा, सो फुल भरला होता. सो म्हणजे विचार करू शकता तुम्ही की किती गर्दी होती तिथे. सो असा हा इमॅजिकावरचा हा थोडासा जसं दाखवता आला आहे तसं दाखवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. सो आता पुढे पुढे जाऊयात आपण.
Later.
मंडळी, हा कर्जत खालापूरचा जो रोड आहे, लोणावळा साईडला जो जातो रोड, त्या साईडला हे असं हे मंदिर आहे, जे की शंकराची ही भली मोठी मूर्ती तिकडे आहे. जर जाताना वाटे तुम्हाला दिसत असेल, म्हणजे ती दिसतेच ऑलमोस्ट सगळ्यांनाच. सो म्हटलं आम्ही बरेचदा तिथून गेलो होतो, पण म्हटलं काय आहे इथे नक्की, असं नसतं शूटिंगचं काय आहे का, म्हणून म्हटलं जाऊन बघूयात. आणि मुंबईलाच येत होतो म्हणून वेळ पण होता, सो म्हटलं जाऊयात आपण आता इथे. सो बघूयात आपण पण.
हा खालापूर रस्ता आणि त्याच्या समोरच आपल्याला हे मंदिर दिसतंय, बद्रीनाथ चारधाम मंदिर. तर आपण आता इकडे थांबलोय, वाटेतच आहे, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं चला जाऊयात. इथे बरेचदा येणं झालं होतं पण आम्ही इथे आलो नव्हतो. सो असं हा परिसर आहे, विठ्ठल रखुमाई साईबाबा शंकर मंदिर. चल चढूयात आपण शंकर बाप्पा. हा लक्ष्मण गोविंद.
तर मंदिरात प्रवेश करताना ह्या अशा छोट्या मूर्त्या असतात आणि या पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं असतं. जसं की हे केदारनाथ चारधामपैकी असं ह्या त्या लोकांनी बनवलं होतं मंदिर आणि त्याची प्रतिकृती तयार करण्याचा हा प्रयत्न केला आहे असं आम्हाला वाटतं. ज्याच्या हिशोबाने आम्ही मंदिरात गेलो होतो तिकडे कोणी असं सांगणारंसुद्धा नव्हतं. आणि ही शंकरा भगवानची आपल्या मोठी मूर्ती उभी होती. सो त्यांचं एक प्रतिकृती बांधण्याचा हा प्रयत्न केला होता. आणि ते बरेचसे काय म्हणतात आतमध्ये देव होते, म्हणजे बालाजी, विष्णू, शंकर असे सगळे देव होते तिकडे. सो आपण दर्शन घेऊयात आता आणि बाकीचं पण तुम्हाला दाखवते.
गरुडजी, कुबेरजी, उद्धवजी,
बद्रीनाथजी, विष्णू,
नारायण,
नारद मुनी. हे कोण आहेत? भ्रांता बरखा चावला बहुतेक.
बांधलं असते ते.
हे काय इथे पण आहेत चावला, सगळे सगळे चावला आहेत. हे बघ इथे बघ,
वाटतं त्या लोकांनी
तसं स्ट्रक्चर बनवलं आहे ना.
असं मंदिराचं.
असं पर्यटन टाईप असं बनवायचा कोशिश केलेलं आहे. चला.
हां, पाणी पिऊयात, मग जाऊयात.
तर मंडळी, पुढे आम्ही निघालो ते घरी जाण्यासाठी डायरेक्ट. तिथून एक 2 तासावर, 2 सव्वा 2 तासावर आम्हाला म्हणजे जिथे आम्ही राहतो तिकडे मलाडमध्ये पोचण्यासाठी वेळ दाखवत होता. आणि सो मधला असा हा काही व्हिडिओ काढला नाही आहे आणि तुम्हाला तो जनरली सगळा तो रस्ता माहितीच आहे. सो ऊन पण लागत होतं, त्याच्यामुळे आम्ही थेट घरी पोचलो. तर हा ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. सो भेटूयात आता, तोपर्यंत tata, bye bye, take care.